नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत साडेसात आणि निघालो आहे मी कॉलेजला जायला. रेडी झालो आहे मस्त. आणि तर पहिले मला चहा घेऊ दे. इकडं बातम्या लागल्यात सकाळी सकाळी. जगाचा आढावा घेतलाच पाहिजे. हे काय इथं इकडं पाणी तापत घेतलंय. वा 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 वा. आणि खायला काय अंडे बनवलेत. अंडे मी खातच नाही आणि डबा पण कॉलेजला मी नेत नाही. सकाळी आणि दुपारी मी काही खातच नाही. सकाळी थोडासा दुपारी खाल्ला तर खाल्ला, नाही तर नाहीच. आपलं जेवण डायरेक्ट रात्री असतं, त्याच्यामुळे सकाळी काही खात नाही. आता पटकन चहा घेतो आणि मग निघतो. केस माझ्या किती वाढलं केस. पहिले संध्याकाळी येऊन मला पहिले केस कापायला जायला लागेल. जाम वाढले तिकडून तिकडून. लय का तुम्हाला माहिती आहे? जाऊ आपण संध्याकाळी, मी लवकर येईल, जाऊ. आपली गाडी लावली आहे इथे पार्किंग. हो, फंकी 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 फंकी. पेट्रोल आहे का बघू दे पहिले. काल जाम फिरवले तिला. मित्रांनो, पेट्रोल टाकायला जायला लागेल आपल्याला जवळच्या पेट्रोल पंपावर, नाहीतर आपली गाडी बस स्टँडपर्यंत पण पोहोचली नसती. मध्ये रस्त्यातच रस्त्यातच कार्यक्रम झाला असता. पहिले पेट्रोल टाकून येतो ना मग बस स्टँडला जातो. तर मित्रांनो, आता पेट्रोल टाकून आलो आहे, पण आता आपल्या गाडीचा जो टायर आहे तो पंक्चर झाला आहे. मागच्या वेळेस एकदा पंक्चर काढला होता गाडीचा, तर चार पंक्चर निघाले होते एका वेळेस. ते पट्टी असते. मागे पण बस नाही बघ, मागे पण बघा, या बसच्या मागे लावली आपली स्कूटी आणि इथे आहे एक C C T V camera, म्हणजे फुल्ली प्रोटेक्टेड. काही टेन्शन नाही, एकदम आरामात.
नाही आले मौसमी.
पण ऊन किती आहे भाई आज, गरम व्हायला लागला जाम इथे. जाम ऊन आहे, कठीण काम. असं वाटतंय उन्हाळा आहे. बस स्टँडच्या इथे पाच रुपये पडलेले आहेत, म्हणजे कोणतरी ठेवलेले आहेत, कोणाला भेटले तर घ्या येऊन.
मित्रांनो, बाहेर खूप हे बाहेर कुठे बस स्टँडला खूप गरमी आहे म्हणून इथे आलो सावलीत मस्त. आणि बस आज बस परफेक्ट लाईनीत लागलेली दिसतात. बस स्टँड पूर्ण भरलेलं दिसतं बाई आज. बघ ना कसलं लाईनीत आहेत स्टॉकापर्यंत, स्टॉकापर्यंत लाईनीत बस लागलेली आहेत. या आपला दारापुढं आला, पण आपल्याला जायचं नाही.
इथे मी
घड्याळ बंद वाटतं. नऊ वाजून वीस मिनिट झाले फक्त. कसं एवढा ऊन आहे, आता झाडाखाली आलं.
समोर बघू शकता ऋतिक.
एक पण बस येत नाही रे आपल्याला. किती वेळ होईल माहिती आहे का?
नको ना. तर विषय कसा आहे माहितीये का मित्र, वन वे आतला गारव्याचा
नको आता विषय सांगू. चल मित्रांनो, आता <laughs> चिखल बघा रे, चिखल बघून चाल.
मध्ये अजून आग पेट्रोल पेट्रोल सारखे. विषय कसा आहे माहितीये का, ते मोठे
मित्रांनो, बसमध्ये गेलो होतो तर बसमध्ये जागा भेटली नाही. तर आता आता आम्ही चाललो इकोमध्ये. बघू इको जागा, आता इको असणारच शंभर टक्के. हे चल, तर गिअरचा विषय रे हो, असा बसायला लागतं इथं.
जरा जरा
बस आलं
मोबाईल वाचव ना माझा.
तो मागं बसला, तुम्हाला जागा राहील.
विषय होईल, विषय मोठा विषय होईल.
चल बस, चल बस बस बस.
ते हे दाखव ना जरा
काय दाखवा आता.
जुनी आठवण.
बॅग तुझ्याकडे ठेव माझी, लाव चल घे बॅग. आता रिलॅक्स बसू दे. हेडफोन हेडफोन काढून दे त्याच्यातून. हेडफोन मध्ये बघ. हे पण बसमधून तिथपर्यंत प्रवास भारी होता. बस स्टँडमधून तर बस स्टँडपर्यंत.
विषय कसा आहे माहितीये का,
अरे कुठे शोधतो तू? इथं बघ पहिल्या चायनीज
पहिली चेन बोलतोय ना, ही पहिलीच आहे ना. कधी आहे कधी आहे
एका पहिली ती पुढची आहे. हा चला, हे चालू तरी होतं आता आपल्याला. आपले एअरबड्स ते बंद, त्याचं एक पडलं तुम्हाला माहीतच आहे. आता हेच.
हे याच्याकडे असेल बघ.
तर मित्रांनो, पोचलो आहे आता मी कॉलेजमध्ये आणि चला जाऊया आतमध्ये. काय इथे काय तुला केटी लागली?
मित्रांनो, मंचुरियनची गाडी तिथे उभी आहे. हो
मी ती बिना टेन्शनची केटी आहे. हे खरंच दुबईवरून आणलाय आणला रे वॉच. हे वॉच खरंच दुबईचा आहे?
हो ना.
बघायला लागेल चेक करून. खरंच रे भारी वॉच, मस्त आहे.
हा काय पद्धत आहे तुझी सय्या ती खाली आणि
हे प्राईस किती आहे याची? प्राईस किती आहे?
बारा नाही तर तेरा हजार.
बारा हजार. खरंच ना? ओरिजिनल आहे ना?
बघा श्रीमंत लोक, दुबईशी वॉच आणलाय खरंच यार, क्लास वॉच आहे, एकदम बेस्ट आहे बघ ना, डिझाईन बघा ना कसलं आहे, डायल बिल एकदम बेस्ट ना. बघतो नाही, मला सर्च मारून बघायला लागेल खरंच दुबईचा आहे का
आई शपथ सर्च तर करायला लागेल.
हर्ष. मित्रांनो निघालो आहे आता कॉलेजमधून घरी जायला. तर मित्रांनो पोचलो आहे आता बस स्टँडमध्ये आणि ही आपली गाडी इथे पाठीमागची, तिला काढायला लागेल आता. गाडी आपली इथे अडकली आहे, ही गाडी पहिले काढायला लागेल, त्याच्यानंतर निघेल रे. मा कसम पुढे बघा किती पाऊस आहे मित्रांनो, बापरे. पाठीमागे काहीच नव्हता, पाठीमागे पूर्ण रस्ता सुकलेला होता, इथे जोरात पाऊस सुरू आहे. थांबायला लागेल, पोहोचलोय गावाजवळ, पण आता थांबायला लागेल वाटतं बस स्टँडमध्ये कुठेतरी. हा दिस is our हुरिया. आत्ता इथे दोन मिनिटापूर्वी काहीच पाऊस नव्हता, एकदम एवढा अचानक जोरात आला ना. टॉवेल दे मला, टॉवेल दे. तर मित्रांनो पोचलो आता घरी आणि जाम भिजून मग पोचलो. रस्त्यात एवढा जोरात पाऊस आला ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे पहिले वाटलं नव्हतं पाऊस येईल असं, म्हणजे ऊन पडलं होतं तिकडून निघालो तेव्हा, मध्येच रस्त्यात आलो आणि झाला वादळ झाला. एक एक किलोचे एक एक थेंब पडत होते इथे पण, पूर्ण भिजलो. नंतर गावाजवळ आलो, बस स्टँडमध्ये जाणार होतो पण पूर्ण भिजलो होतो. बोललो कशाला आता बस स्टँड बिस स्टँडमध्ये जाऊ, तर आलो डायरेक्ट घरी. आणि आता रेडी वगैरे कपडे चेंज केले. आता मी काय करतो, झोपतो मस्त, जाम झोप आले मला. आणि मग संध्याकाळी परत जायचे केस कापायला, केस कापायला. तर मित्रांनो आता वाजले सहा आणि आता मी चाललो आहे केस कापायला. तर मित्रांनो केस वगैरे कापून आलो आहे मी आता आणि आता मला धुवायची आंघोळ. आता आपली लाईट गेली आहे, तर चुलीवर पाणी तापत ठेवलं आहे. आता कसा पेटला जाळ एकदम मस्त. मगासपासून एकदम चुप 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 काय पेटतच नव्हता, आता एकदम भडका उठला, एकदम पेट्रोल लागलं का. तर मित्रांनो मस्त आंघोळ वगैरे धुवून रेडी झालो आहे आणि आता कसं वाटतंय एकदम क्लीन क्लीन. मागचे काही दिवस असं एकदम भरलं, एकदम खराब वाटत होतं मला, आवडत नव्हतं. आता कसं एकदम क्लीन क्लीन झालं आहे, एकदम मस्त वाटतंय, चेहरा पण एकदम चांगला आला आहे. तर आता तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे फर्स्ट क्लास मस्त. आणि आता आम्ही खातोय मिठाई. काय पाहिजे बघा, सगळ्या व्हरायटी आपल्याकडे. <laughs> जे मला पेडा एक. हे कडक झालेत ते, फ्रीजमध्ये ठेवलेत ते.
बेटा फिल्म डालना चालू आहे.
हम्म.
कडक कडक.
चोवीस तासाच्या आतमध्ये.
बरोबर आहे. म्हणजे ते तुला पण काम येईल ना, आम्हाला पण काम येईल. कधी लागलं तर आम्ही बोलू तुला.
काय सोडू?
नाही, गरम नाही, बटन बंद आहे.
कोणता बटन आहे रे? खाली नाही
पहिला पहिला कैची कुठे गेली ना?
कैची पाहिजे रे. फोटो ठेवूया
बाय हम्म?
तू भरला बिस्किट घे, शपथ लगेच मरशी.
नाही चिटकली रे बरोबर.
ए चिटाकले ना बाबू, ते नाही चिटाकले, इकडून काय
नाही ती निघल तशी लगेच. हा, आत्ता परफेक्ट चिटकली.
ओके.
झाली, चल घे पुढची, घे पुढची दुसरी.
झाला.
झाली ना?
चार.
इटली ना.
ओके, कर बंद, बंद.
ओके ना?
ओके, कर बंद. इकडे बसला.
आरती करा, आरती करा, आरती करायची नको, आरती करा.
मी लय गोरा झालोय ना. आरती नाही केली तर कसं काय मग? बा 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 बिना कवरचाच वापराता, मस्त एकदम.
हा, टेन्शन नाही.
पार्टी कधी देणार आहे तू सांग ना मला.
पार्टी बिर्टी कशी आहे रे?
अच्छा, केक किती जाता? चारशे रुपयाचा केक आहे. चार हजारची पार्टी तरी द्यायला पाहिजे.
ए, केकच्या पैशात माझंच आहेत, केकचे पैसे
कडून घेतलं काय केक? केक तुझ्याकडून घेतला?
केकचे
नाही,
केक याच्याकडून घेतला का तुम्ही?
पैसे,
मग माडून माडून घेतलाय.
हा,
अरे
माझं पार्टी काय
केकचे पैसे नरेश देईल का?
केकचं जाऊ चल, केक तुला चारशे रुपये आम्ही देऊन टाकू.
नाही, आता नाही, आता
हा, असा कटा असते काय? अरे शेट शेट नाव टाकलं केकवर, शेट.
शेटचे ते चार कागदपत्र बरोबर वाटत नाही ना निशांत?
ये तरी माझे ते
एक सेटची त्या सेटची नाही, एक ह्या सेटची काढायला पाहिजे.
नयन, कसं काय चाललंय मग?
नाही नाही इथं रे.
मस्त ना?
नाही इथे.
Birthday to you.
शेट
काढ काढ, मस्त काढ.
थांब, चष्मा काढतो, थांब.
सुख हॅपी बर्थडे टू you.
पत्या.
ए नरेश, चाला त्याला.
बघू इकडे बघ, इकडे बघ जा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.